मला डॉक्टर अंगाला अशी नायट्यासारखी चदगळ आली होती.
बर.
ती चदगळ आली, त्याच्या माध्यमातून मी बावठादेवी किंवा राऊतवाडीची भणे असे देव दिक म्हणजे असे बरेच सुकून पाहून पाहिलं, पण त्याचा काही गुण नाही.
देव देव हा. बर.
दुसरीकडे विलास केला केला, काही फरक नाही. मग डॉक्टर गरड त्यांच्याशी संपर्क मला एका प्रेमाच्या माणसाने सांगितलं की बा त्यांच्याशी तुम्ही संपर्क साधा. आलो मी डॉक्टर गरडच्या डॉक्टरच्या माध्यमातून संपर्क साधला तर मला त्याचा गुण आला.
बर. मग किती दिवस त्रास सहन केला तुम्ही तो?
बाकी काय नाही. याचा त्रास कमीत कमी एक 8-10 महिने सहन केला.
खाज भरपूर होती तुम्हाला.
हा, खाज भरपूर होती. आता खाज आहे पण थोडी खाज आहे काहीतरी नॉर्मल.
याला इसब म्हटलं जातं आणि खाज भरपूर असते याला.
हा. हा.
पथ्य व्यवस्थित पाळतात का?
पथ्य आता तुम्ही म्हणले फक्त दूध नका खाऊ, तेवढं दूध खात नाही. मग बाकीचं वांगं खात नाही, गवार खात नाही, भेंडी भेंडी खातो.
दूध खात नाही. बर. आणि आता सकाळ संध्याकाळ व्यवस्थित लावतात औषधी.
हा.
एक आयुर्वेदिक मुळी होती आणि एक मलम होतं.
हा, मला
व्यवस्थित आता फरक पडलाय, खाज बऱ्याप्रमाणे कमी झाली आता.
हा, कमी झाले, कमी झालेले आता.
मग काही लोक म्हणतात आयुर्वेदिक औषधाने लय दंबाने गुण पडतो.
नाही, पण आपल्याला म्हणजे मला सुद्धा माझ्या अनुभवाने मला तवाच गुण आला.
लवकर गुण आला आणि कायमचा गुण येतो.
हा, लवकर कायमचा गुण. हो.
बरोबर आहे ना?
हो हो.
बर. मग आयुर्वेदिक औषधी घेतली पाहिजे का नाही, लोकांनी वापरली पाहिजे का नाही?
आता डॉक्टर कसं आहे, ज्याचा त्याचा विश्वास आहे, आहे का नाही?
बरोबर. बरोबर.
आता विश्वासाशिवाय नाही ना कुठल्या गोष्टी.
अगदी बरोबर. कुठेतरी विश्वास ठेवून कोणते तरी उपचार घेतला पाहिजे.
कुठंतरी विश्वास ठेवावा लागतो. देवावर म्हणा, माणसावर म्हणा, शब्दावर म्हणा.
बरोबर.
तसं तो तिकडे केले देव धर्म केले, पण तिकडे गुण नाही. मग तुमच्याकडे मग आता माणसाचा काय ना डॉक्टरचा गुन्हा आला.
गुण आला. आता बघा खाज कमी झाली बऱ्यापैकी.
खाच काय एकदम कमी सर, क्लिअर कट.
तर मुळामध्ये अनेक उपचार करून तुम्ही जर त्वचा विकाराने त्रस्त असाल तर निश्चित आमच्या आयुर्वेदिक सेंटरला भेट द्या आणि त्रासाला करा कायमचा बाय बाय. धन्यवाद.
खरं.